हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर काल आले होते ते प्लंबिंग करणारे, तर तुम्हाला मी दाखवते त्यांनी काय केलंय काल. तर बघा असं फोडलेलं आहे. हे बघा इथं टाकी आणली ही मोठी वर ठेवण्यासाठी, पाईप आणले ते इथं बघा. ह्याच्यात सगळं साहित्य, ह्याच्यात तिथं इथं बघा किचनच्या तिथं पण बघा असं फोडून ठेवलेलं आहे, फक्त अजून काही केलेलं नाहीये. बघा इथं बघा असं फोडून पाईप टाकले तिथं. इकडे बघा बाथरूममध्ये ते शावरचे ह्याचे ते जे असतात पाईप, तर ते बसवले तिथं. इथून पाईप काढून घ्यायचं ते पाईप. आणि ते टॉयलेट काल बसवलं, हे टॉयलेटचं भांडंही तिथे पाईप हे बसवलेले आहेत. तिथे बेसिन येणार आहे बाहेर. तेवढं काल काम केलंय त्यांनी. आणि आज आता साडे दहा वाजलेत. मुलांना सोडवायला गेले होते, मुलांना सोडवून आले, पण अजून काय ते आले नाहीत, कधी येतात काय माहिती. पण मी आले होते वरचं जे पाणी आहे ते हे केलेलं साचवलेलं, तर ते सोडून द्यायला, कारण त्यांना आता तुम्हाला जी बाहेर टाकी दाखवली मोठी, तर ते वर मांडायची आहे. सो त्यांनी पाणी जे आहे साचलेलं वर, तर ते सगळं सोडून द्यायला सांगितलंय, म्हणून आले इथं सोडून द्यायला पाणी. तर आता देव सोडून पाणी. बघा सगळं पाणी साचवलेलं आहे, सोडून द्यायचंय. एका साईडने सध्या तर देणार आहे, कारण जिकडे मुरुम टाकलेला आहे तिकडे, म्हणजे मग पाणी जाऊन जाऊन तो पण चोपेल. बघा इथलं काढणार आहे आता, हे पण निघत नाहीये. बघा दिलंय पाणी सोडून, आता एवढेच पाणी सोडून देणार, फक्त इथलंच दिलंय पाणी सोडून. बाकीचे इकडे तीन जागे आहे, पण आता ते काय सोडून देणार नाही. इकडचं जेवढं पाणी जाईल तेवढं जाईल तिकडे पुढे. मुरुम जो लेवल केलेली त्याच्यावर गेल्याच्या नंतर ना तो चोपेल खाली जरा, म्हणून मग. आणि इकडचे जे तीन आहे ते इकडं पण पाण्याची काढलेली बघा, आणि तिकडे एक इकडला तिकडे एक आहे, ते काय लगेच सोडून नाही देणार आता. सो चला आता घरी कपडे राहिले धुवायचे, बाकी सगळी कामावरली, मुलांना शाळा सोडायचं होतं ना, सो त्यांचा डब्बा लवकर करावा लागतो, त्याच्यामुळे मग सगळा बाकीचा स्वयंपाक पण त्यांच्याबरोबरच आवरून घेतला. आता एवढं सोडून आले आणि म्हटलं तर ते ते बॅलर ते नाही का टाकी मोठी, तर ते ठेवणारे येतील म्हणून मग आता पाणी सोडून दिले का, तर ते म्हणले होते आता ह्याच्यात पाणी नका सोडून देऊ, आणि खूप दिवस झाले आता ह्याच्यात पाणी साचवून ठेवलेलं, तर ते म्हणले तर बाद झाले, ह्याच्यावर नाही साचवलं तरी चालतंय, काय काय जण तर पाणी पण मारत नाही तेवढं म्हणले. आणि आम्ही ते जसं झाले तसं त्याच्यावर पाणीच सगळं सोडून ठेवलं होतं. सो चला आता जाते घरी, जी काय बाकीची कामं असतील तर ती बाकीची कामं पण आवरून घेते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते. बघा आता पाणी सोडून झाले आणि ह्या साईडने सोडलेलं मी बंद केले आता, कारण तिकडं खाली उतरायचं परत घराकडे पाणी, म्हणून बंद केलं. ह्या साईडचं मागून चालू केलेलं आहे. किती मोठं पटांगण झाले ना आता. इथं झाडं लावायला आणायच्यात अजून, झाडं काय आणलेली नाहीत लावायला. आणि पहिलं तर कंपाऊंड करून घ्यायचं इथं असंच कडेने, आणि मग झाडे लावायच्यात. पूर्ण लुक कसा दिसतो इथून बघा, छान वाटायला लागले ना आता इथं. हे मुरुम हे लेवल केल्यापासून. आधी नव्हतं एवढं भारी वाटत, आधी सगळं चढ उतार चढ उतार होता, आता छान वाटायला लागले बघा. चलो घर. हॅलो फ्रेंड्स, तर कालचा व्हिडिओ काय मी पूर्ण कंटिन्यू केलेला नव्हता, तर आज दुसरा दिवस आहे. व्हिडिओ कालचा व्हिडिओ जो आहे तो मी आज याच्यातच मिक्स करते म्हणजे. तर बघा कालच्या व्हिडिओचं म्हणलं होतं तुम्हाला कंटिन्यू करा, पण मीच कंटिन्यू करू शकले नाही पूर्ण व्हिडिओ. सो कालचा व्हिडिओ जो आहे तो आज पण आता याच्यात मिक्स करते. तर बघा त्यांनी सगळे आज प्लंबिंगचं काम सगळं झालेलं आहे पूर्ण. बघा इकडं सगळं झालेलं आहे, आतमध्ये पण झालंय, ते पण तुम्हाला दाखवते. ह्या साईडने पण झालंय.
बघा असंच पाईप नेलेलं आहे तिकडं. इथं पोरच्या तिथे जी एक टाकी काढलेली तिथं पण कॉक केलेलं आहे. बघा इथं पाणी झाडं ही लावल्याच्या नंतर ना झाडांनाही पाणी जाण्यासाठी आता ही ठेवलेलं आहे. इथं पाईप बसवला म्हणजे मग ड्रीप केल्याच्या नंतर सगळीकडे पाणी जाणार. इथे टाकी आहे बघा पोर्चमध्ये. आणि आता गाडी आली होती एक, तर त्या गाडीत बघा किचनचं जे असतं तर ते सामान आणलेलं आहे इथं बघा, तिथे पण आहे. आणि आतमध्ये पण सगळं लावलेलं आहे. किचनचं दिसतंय, हे किचनचंच आहे. आतमध्ये पण हे तुम्हाला दाखवते. तर तिथं बघा मार्बल दिसतंय पायऱ्यांचं, जिन्याचं मार मार्बल दिसतंय इकडं बघा, इथं आणून ठेवलेलं आहे जिन्यापाशी. तर इथं बघा किचनमधलं पण जे प्लंबिंगचं काम होतं ते सुद्धा झालेलं आहे, ते बुजवलंय त्यांनी. जे काय सगळं प्लंबिंगचं काम होतं ते सगळं झालेलं आहे बघा. आणि वर पण वरचं पण झालेलं आहे, ते पण दाखवते. ते ड्रम होतं मोठं तर ते सुद्धा बसवून सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आता उद्यापासून बहुतेक फरशी बसवतील. बघा इथे ठेवलेलं आहे सगळं जोड जाड करून बघा खाली. तर सगळं झालंय. पाणी सगळं सोडून दिलं होतं बघा मी काल, पाणी होतं ते आता नाही पाणी राहिलेलं. छान दिसतंय ना इकडे. सो चला हो, इकडे किती छान हिरवं हिरवं दिसतंय मागं सगळं शेत, ऊस आमचा दिसतोय छान हिरवा हिरवा. सो चला कालचा व्हिडिओ कालच्या व्हिडिओचा शेवट करायचा विसरूनच गेले होते आणि एडिट केलं नाही. तीन चार दिवस झाले मी आज ब्लॉग नाही सोडला यूट्यूबला.
सो म्हणलं कालच्या व्हिडिओमध्ये हा मिक्स करावर, कारण कालचा कंटिन्यू करायचा राहून गेलता त्याचा शेवट. सो मग कालच्या व्हिडिओचा शेवट मी आज केला. तर तुम्ही बघितल्याबद्दल सगळ्यांनी धन्यवाद, कंटिन्यू केल्याबद्दल. आणि असंच प्रेम राहू द्या, असंच आशीर्वाद राहू द्या. आजचा छोटासा व्हिडिओ मी इथेच एंड करते. खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटू आता उद्याच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्याच्याला मी तुम्हाला दाखवेलच तसं फरशी टाकण्याचं काम जर चालू केलं तर ते मी तुम्हाला आता इथून पुढं सगळी कामं शेअर करणारच आहे. तीन चार दिवस झाले व्हिडिओ काही <laughs> काढले नव्हते, तुमच्याबरोबर कोणतीच गोष्ट शेअर पण केलेली नव्हती. सो इथून पुढचे डेलीचे व्हिडिओ येतील, बघायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पडेल. सो चला बाय सगळ्यांना.